परमपूज्य श्री गुरुदेव, मानवतेचे महापुजारी ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि महाराजांच्या 56व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आजच्या या सामुदायिक प्रार्थनेमध्ये उपस्थित सर्व महामानव तसेच बालगोपाल मंडळी, सर्व भारसवाडा ग्रामातील सर्व नागरिक, सामुदायिक प्रार्थनेवर बोलण्याकरिता आमचे मित्र गजाननरावजी सरोदे यांनी मला सांगितलं. मला एका गोष्टीची जाण आहे की आपल्या भारसवाडा ग्रामामध्ये महाराजांचे अनुयायी गुरुदेव सेवा मंडळाचे चांगले अभ्यासक देसाई दादा आहेत, ज्यांनी सुंदर या ठिकाणी अर्जीपद आणि हा prarthana पाठ श्री सुधाकररावजी मेने दादा, आपण सर्व मंडळी अभ्यासक आहात. ही जी सामुदायिक प्रार्थना आहे ना महाराजांची, हा फार मोठा विषय आहे, अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे महाराजांचा. जिव्हाळ्याचा कसा, अत्यंत महत्वाचा कसा, सर्वच विषय महत्वाचे असतात, पण जर आपण ग्रामगीता उघडली तर दुसऱ्या कोणत्याच विषयावर महाराजांनी 2 अध्याय खर्ची घातलेले दिसत नाही. प्रार्थनेवर मात्र 2 अध्याय आहेत, 27वा आणि 28वा. याच्यावरूनच ओळखू येते अभ्यासकांना, आपण समजू शकतो की सामुदायिक प्रार्थना हा किती मोठा आणि सखोल विषय असेल आणि किती मानवाच्या उद्धाराचा विषय असेल. महाराजांकडे कोणीही आपली कंप्लेंट, आपली तक्रार घेऊन गेलं तर म्हणत होते, म्हणतात महाराज की जा सामुदायिक प्रार्थना कर. म्हणजे सामुदायिक प्रार्थना केल्याने आपल्या जीवनाचं सार्थक कसं होते, आपल्याला आपलं मानव, आपण माणूस आहोत, हा माणसाचा धर्म. आपण महाराजांना मानवतेचे महापुजारी का म्हणतात? महाराजांच्या लिटरेचरमध्ये, महाराजांच्या साहित्यामध्ये, समग्र साहित्यामध्ये ठासून भरलेला जर कोणता विषय असेल तर सर्वसामान्य माणूस, अगदी शेवटचा माणूस, गल्लीतला माणूस, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत या विश्वाला, या विश्वात एकात्मता आणि या विश्वातील मानवांचा उद्धार करण्याचं चिंतन जर कोणत्या महात्म्याने केलं असेल तर ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेलं आहे. आणि हे छोटंसं prarthana अष्टक, जे ग्रामगीतेच्या आधी जन्माला आलं, ज्याला काय म्हणू आपण की महाराजांच्या साहित्याचा, महाराजांच्या स्वप्नातलं सगळ्यात पहिलं मानवाचा उद्धार करण्याचं साधन जर कोणतं असेल तर ही सामुदायिक प्रार्थना आहे. केवढी व्यापकता आहे हो सामुदायिक प्रार्थनेची. महाराज ग्रामगीतेमध्ये लिहितात की भूमंडळ जयाचे क्षत्र पूर्ण. अरे बापरे, भूमंडळ आता आपण तर पोहोचू शकत नाही. Imagine it is beyond our imagination. आपल्या कल्पनेच्या बाहेरची गोष्ट आहे की भूमंडळ जयाचे क्षत्र पूर्ण आणि पृथ्वी जयाचे आसन. तुम्ही आम्ही बालकांनो आपण केवढूशा आसनावर बसलेला आहोत, एक बाय एकच्या आसनावर बसलेला आहोत, पण गुरुदेवाचं आसन किती आहे, केवढं आहे? पृथ्वी जयाचे आसन. आणि चंद्र सूर्य आपल्यासाठी खूप मोठे वाटते, पण गुरुदेवाचे नंदादीप जाणं, एका नंदादीप दिव्यासारखे आहे. चंद्र सूर्य नंदादीप जाणं. काय म्हटलेलं आहे पुढे? भूमंडळ जयाचे क्षत्र पूर्ण, पृथ्वी जयाचे आसन, चंद्र सूर्य नंदादीप जाणं गुरुदेवाचे. एवढी व्यापकता, एवढी विशालता या सामुदायिक प्रार्थनेमध्ये एका ओवीतून महाराजांनी आपल्या समोर ठेवलेली आहे. आसनाकडे पाहिल्यानंतरही केवढी विशालता दिसते. एखाद्याला वाटते की ते खाली आसन आहे. नाही नाही नाही, आपल्या हृदयामधला देव ज्याच्यावर आपली श्रद्धा असेल, मग आपण कोणत्या जातीचं असेल, कोणत्या पंथाचं असेल, नो मॅटर, आपली श्रद्धा प्रत्येक मानवाची कोणत्या तरी देवावर आहे, कोणत्या तरी दैवतावर आहे, कोणत्या तरी महामानवावर आहे, महापुरुषावर आहे. ते सगळे आपले तिथे विराजमान आहे. हृदयातला देव या आसनावर विराजमान ठेवण्याकरिता आसन खाली ठेवलेलं आहे. केवढी व्यापकता आहे, केवढी विशालता आहे. आणि सर्व धर्मातून, सर्व जातीतून, सर्व धर्माच्या तत्वज्ञानातून ही सामुदायिक प्रार्थना आली आहे बरं. शुद्ध आसन खादीचे वरी गोल तकिया शोभला, हा नील दीपक दावितो बघ सात्विक ही कला. धूपबत्ती आरती कित्येक साधी योजना, किती गोड वाटे जीवा, ही samudaik prarthana. आसन जे घेतलेलं आहे ना त्याचं मी थोडंसं सांगतो. शुद्ध आसन तकिया कुठून घेतलेला आहे महाराजांनी? prarthana निर्माण करण्याच्या आधी आसन कसं असावं, बैठक कशी असावी, प्रार्थनेतले बोल कसे असावे, शुद्ध खादीचं आसन जे आहे ते शीख धर्मामधून घेतलेलं आहे. नीलदीपक जो आहे ना, नीलदीपक हा पारशी धर्माचं प्रतीक आहे. आणि धूपदीप आरती जे म्हटलेलं आहे ना, आपला जो वैदिक धर्म आहे त्याच्यामधलं तत्व आहे. प्रार्थनेमध्ये आपण बसतो ना रे, सूचकानं सूचना दिल्या त्याच्याप्रमाणे बसतो का नाही? कोणाची बैठक वाटते आपल्यालाही?
भगवान महावीर जैन धर्माची. आपण जे prarthana आसन आहे ना बसतो, हे जैन धर्मामधलं तत्व आहे. शेवटी जो आपण जयगुरु करतो ना, जयगुरु करताना आपण काय करतो, पोचावर टाचेवर असं हे होतो आणि मान नम्र करतो आणि श्री गुरुदेव की जय असं म्हणतो ना आपण. हे कुठल्या धर्माचं आहे? हे ख्रिश्चन धर्मामधून घेतलेलं तत्व आहे. आणि जे आपण सामुदायिक नमस्कार करतो ना, सामुदायिक नमस्कार गुडघ्यावर होऊनच केला पाहिजे. सगळे आजार म्हणजे दुरुस्त करण्याचं सामर्थ्य या सामुदायिक प्रार्थनेमध्ये आहे, 20 मिनिटाच्या प्रार्थनेमध्ये आहे. आणि तो जो आपण नमस्कार करतो सामुदायिक नमस्कार, जणू काही नमाज पडतो. आणि म्हणून ते महाराजांनी पाहिलं की हे इस्लाम धर्मामधलं हे तत्व आहे, हे आपण सामुदायिक प्रार्थनेमध्ये घेतलं पाहिजे. म्हणजे आता आपल्या आसनापासून तर आपल्या जयघोषापर्यंत सगळे सगळे तत्व वेगवेगळ्या धर्मातून घेतलेले आहे. अरे मैं इस्लाम की संतों की चरणों में जा बैठा हूं मैं, और हिंदू धर्म के संतों का रस लुटा हूं मैं, हिंदू धर्म के संतों के चरणों का रस लुटा हूं मैं, क्रिश्चियनों के भी गिरजाघरों में जाके की मैंने prarthana और बौद्ध स्थानों में भी जाके मैंने उनको भी वंदन किया. मेरे लिए कुछ अच्छा बुरा कुछ नहीं है, सभी भरा गुरुदेव, ऐसी भावना मेरी रही. असे शब्द आहे महाराजांचे. ह्या सगळ्या उदाहरणावरून काय लक्षात येते मित्रांनो? कोणती गोष्ट लक्षात येते की हा सामुदायिक prarthana एक राष्ट्रीय एकात्मतेचा, सर्व धर्माचा समन्वय, सर्वांना एकत्र एका धाग्यामध्ये गुंफण्याचा हा विषय आहे ही सामुदायिक prarthana. इथे भेद आणि विषमता मुळीच राहिली नसली पाहिजे. सर्व गावाची prarthana, सगळ्या मोहल्ल्याची prarthana, सगळ्या जातीची prarthana म्हणजे ही सामुदायिक prarthana. सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोक सुधारणेचे विद्यालय सामुदायिक prarthana. हे विद्यालय आहे, संध्याकाळी भरणारं हे विद्यालय आहे आणि या विद्यालयामध्ये आपल्याला हजेरी दररोज लावली पाहिजे. या ठिकाणी भारसवाड्यामधील मला माहीत आहे, आधी सरोदे दादा मी पुष्कळ आधी सुद्धा आलेला आहो आणि मी पाहिलेलं आहे. इथे जरी प्रत्यक्ष मंडळी आतमध्ये नसेल तरी दररोज सामुदायिक प्रार्थनेचा लाभ घेणारी मंडळी अवतीभोवती बसलेली असते, त्यांचंही चिंतन तेवढं चालते. गावाचीच हे prarthana होते, समुदायाने ही prarthana होते. फार चांगली गोष्ट आहे. महाराज म्हणतात, मित्र हो ऐका माझे वचन, जरी का व्हावे वाटे गावाचे कल्याण, गावाचं कल्याण करण्याचं सामर्थ्य आहे, तरी सामुदायिक prarthana साधन सोडू नका, कधीही. अनुभवातून सांगतो म्हणते, एवढे मी अनुभवे सांगून ठेवतो. प्रार्थनाची गावाचे धन समजतो, यानेच स्वर्ग मोक्षही पावतो समाज अपुला. म्हणजे पहा, सायंकाळच्या या विद्यालयामध्ये इथे हजेरी लावल्यानंतर जे नामस्मरण होते, जे आमच्यामध्ये भाव निर्माण होते, याच्यामध्ये जे शक्ती आहे ना या सामुदायिक प्रार्थनेमध्ये भरलेली, हे शक्ती आपल्या रोमारोमात जेव्हा उतरेल ना, दृष्टिगोचर होईल ना, आपल्या व्यवहारात जेव्हा येईल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं तुकडोजी महाराज समजले, सामुदायिक प्रार्थना समजली, आमचा उद्धार झाला, आमच्या गावाचा उद्धार झाला आणि राष्ट्राच्या उद्धाराकरिता आम्ही हातभार लावला, असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून महाराजांनी दोन अध्याय जे खर्ची घातले ना, तर पहिल्या 27व्या अध्यायामध्ये येशू ख्रिस्तांचं चित्र दिलं. महाराजांचं सूक्ष्म निरीक्षण आहे हो. का बरं प्रश्न विचारला पाहिजे आपण, का येशू ख्रिस्ताचं चित्र? 28व्या अध्यायावर prarthana व विश्वधर्मावर का साईबाबांचं चित्र, वाय, असा प्रश्न आपण केला पाहिजे. येशू ख्रिस्त म्हटल्यानंतर प्रेममूर्ती, येशू ख्रिस्ताने prarthana केली, सर्वांसाठी शांती मागितली आणि सहनशीलतेची देवता पावली तया लागी. कोणती prarthana केली येशू ख्रिस्तानं? अरे खिळे मारणाऱ्या लोकांना देवा तू माफ करजो, यांना माहित नाही हे काय करून आलेले आहे, मी धर्माचं काम करून आलेला आहो, माझ्या हातापायामध्ये या क्रुसावर चढवलं आणि येशू ख्रिस्ताच्या हातापायामध्ये खिळे ठोकले रे, तरी त्याच लोकांसाठी, म्हणजे अशा दुष्ट लोकांकरिता, वाईट भावनेच्या लोकांकरिता सुद्धा तू काय कर, यांना माफ कर. एवढी विशालता येईल का आपल्यामध्ये? एवढं जर आपलं आलं आपल्यामध्ये तर फारच छान. परिस्थिती बदललेली आहे, परिस्थिती गंभीर आहे. आणि म्हणून ज्याला कोणाला आपल्यासहित आपल्या मोहल्ल्यामध्ये शांतता लागत असेल, आपल्या कुटुंबामध्ये त्याच्याही आधी चांगला सुसंवाद ठेवायचा असेल आणि आपलं गाव सुखी संपन्न करायचं असेल, सोबतच राष्ट्राला सुखी करायचं असेल, तर हे सामुदायिक प्रार्थना आपण अंगीकारली पाहिजे. महाराज म्हणजे महात्मा गांधी असं म्हणतात की ही सामुदायिक प्रार्थना आत्म्याचा आहार आहे. अरे आपला आहार माहित आहे ना आपल्याला, लहान मुलांना आपला आहार माहित आहे ना आपल्याला, त्याच्याशिवाय आपण राहू शकतो का? परंतु आपल्या आत्म्याचा आहार पाहिजे ना, तो घेतला पाहिजे की नाही आपण? तर म्हणून सकाळचं ध्यान आणि सायंकाळची prarthana हे आत्म्याचे आहार आहे. सोबतच आणखी मिष्टान्न टाकते ग्रामगीता. आणि म्हणून याच्यामध्ये आपण जर असलो तर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की सामुदायिक प्रार्थना काही मेल्यानंतर स्वर्गात जाण्याचा परवाना नाही आहे. आपण जिवंतपणीच आपल्या जीवनामध्ये स्वर्ग निर्माण करण्याची अमोघ साधना म्हणजे सामुदायिक प्रार्थना आहे. आणि म्हणून मी कळकळीची विनंती सगळ्यांना करेल, ऐकणाऱ्यांना करेल, घरून बाहेरून मोहल्ल्यातून ऐकणाऱ्या लोकांना करेल की तुमचं जमत नसेल तरी चालेल, परंतु इतरांना, आपल्या घरच्यांना, आपल्या महिला मंडळींना, आपल्या लेकरांना या सामुदायिक प्रार्थना मध्ये पाठवा, मोठ्या संख्येने पाठवा. आणि एक दिवस आपणही ठरवून घेतला पाहिजे.
जे इथे नाही आहे त्यांना मी सांगतो, बाहेर ऐकत असेल त्यांना मी सांगतो, कडकडीने आवाहन करतो की मी एक दिवस आठवड्यातून काय करेल, इथे हजेरी लावेल, या विद्यालयामध्ये येईल. 20 मिनिटाची prarthana आहे, घरून निघून घरी पोहोचेपर्यंत अर्धा तास, एवढा वेळ आपण गुरुदेवासाठी नव्हे तर तुमच्या माझ्या स्वतःच्या भल्याकरिता मी जात आहोत, एवढं आपण संकल्प करावा. महाराजांच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण मला सरोदे दादा असेल, देसाई दादा असेल, आपण सर्वांनी बोलावलं आणि आपलं सर्वांचं दर्शन झालं, मोठा आनंद झाला. माझे लांबलेले चार शब्द मी संपवितो. जय गुरु, जय गुरु.